नमस्कार, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी सहसंपादक अभिजित आपटे. आज ठाणे जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या बाजूला गुरुवर्य संजयजी मिरगुडे हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांची मागणी आहे धर्मवीर आनंद दिघे यांचं स्मारक व्हावं, सभागृह व्हावं. त्याच पद्धतीने जिल्हा परिषदेचे जे महिला कर्मचारी आहेत त्यांना किमान वेतन कायद्यानुसार त्यांना पगार मिळावा, वेतनवाढ मिळावी यासाठी त्या ठिकाणी ते उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा सुंदरजी डांगे भटके विमुक्त संघटनेचे अध्यक्ष आहेत यांनी दिलेला आहे.
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांनी आम्हाला जगायला शिकवलं आणि सेवा करायला शिकवले dharmveer anand dighe साहेब यांच्या कृपेने आज आम्हाला गुरुवर्य लाभले ते म्हणजे काशीपुत्र संजयजी मिरगुडे साहेब. यांचे प्रश्न फार गंभीर नाही आहेत आणि सोपेही नाही आहेत आणि अवघडही नाही आहेत, परंतु काही लोक, राजकीय लोक याच्यावर राजकारण करत आहेत. हे राजकारण बाजूला ठेवून जर खरंच तुम्ही दिघे साहेबांचे पाईक असाल, दिघे साहेबांना गुरुजन मानत असाल, तर उद्या त्यांचा स्मृती दिवस, पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथी निमित्त संजय मिरगुडे साहेब यांनी 23 तारखेपर्यंत आपल्याला आव्हान केलं होतं की आम्हाला धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या एक स्मारक पाहिजे. ते स्मारकासाठी व गोरगरीब जनतेंना न्याय मिळणारा तो धर्मवीर दिघे यांचा एक आश्रम होता. त्या आश्रमामध्ये गर्दी दुसरीच चालू आहे, म्हणून त्यांच्यासाठी एक चांगलं स्मारक पाहिजे व चांगलं सभामंडप पाहिजे. तिथं माझा गरीब भटक्या विमुक्ताचा, दलितांचा, ओबीसींचा, मातंगांचा, आदिवाशांचा पोरगा येऊन त्यांचे काही लग्न असतील, काही विकासाची कामं असतील, काही राहण्यासाठी जागा नसतील, महाराष्ट्रातून कुठूनही कसाही माणूस आला तर त्याला थांबण्यासाठी एक जागा मिळावी म्हणून सभा मंडप, अशा दोन मागण्या आहेत. आणि अति महत्वाची मागणी मिरगुडे साहेब तुम्हाला सांगतो, जर खरंच आपले गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब असते तर ही एक क्षुल्लक मागणी आहे. जिल्हा परिषदेतील महिला परिचारक, महाराष्ट्र राज्य कर्मचारी यांना किमान वेतन कामगार कायद्यानुसार पगार वाढ मिळावी. मला वाटतंय जर आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब असते तर त्या हरामखोर अधिकाऱ्याला बोलून सांगितलं असतं, नालायका तुला लाज वाटत नाही का? अरे ह्या गरीब आया बहिणी 3000 काम करते अजून. आपल्या महाराष्ट्रात या गोष्टी दुर्दैवी आहे. सरळगाव, मुरबाड, जव्हार, मोखाडा, वाडा, नाशिक अशा ग्रामीण भागातील महिला ज्यांना खरंच मलाही आज ते ऐकल्यानंतर मला दुर्दैव माझ्या पायाखालची जमीन निघून गेली साहेब. मी रुबाबाने सांगतो, भटक्या विमुक्तांचं काम करतो, दलितांचं काम, ओबीसींचं काम करतो, Dharmveer Anand Dighe साहेबांनी सांगितलेलं काम करतो, पण मी गुरुजनांकडे माफी मागतो की माझ्याकडे आज हा प्रश्न आल्यानंतर मला वाईट वाटलं. आणि या प्रश्नासाठी आपण ताई तुम्ही कोणीही काळजी करू नका. जर हा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत मिरगुडे साहेबासारखे अनेक मिरगुडे साहेब या व्यासपीठावर येऊन उपोषण करतील.